नागपुरात एक हृदयद्रावक घटना घडली आहे, जिथे एका बेफिकर पिकअप व्हॅन चालकाने दोन जिवलग मित्र नितीन कटरे आणि कोमल यादव यांचे आयुष्य क्षणार्धात हिरावून घेतले आहे. त्यांची स्वप्ने अपूर्ण राहिली आहे, त्यांचे कुटुंब दुःखात बुडाले आणि संपूर्ण शहर हादरलेत. तुकडोजी चौकातील हा भीषण अपघात CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे आणि फरार चालकाचा शोध पोलीस घेत आहेत.
पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास नागपूरच्या तुकडोजी चौकातील रस्त्यावर एक भीषण अपघात घडला. मानेवाडा मार्गाकडे वळण घेणाऱ्या एका पिकअप व्हॅनने सुसाट वेगाने एका दुचाकीला जोरदार धडक दिली. या दुचाकीवर नितीन कटरे आणि कोमल यादव हे दोन तरुण होते. धडकेमुळे दोघेही गंभीर जखमी झाले आणि क्षणार्धात दोघेही रस्त्यावर फेकले गेले. नितीन आणि कोमल हे दोन जिवलग मित्र रात्री केटरिंगचे काम संपवून घरी परतत होते, पण त्यांना माहीत नव्हते की त्यांचा हा शेवटचा प्रवास ठरणार आहे. दोघांनाही तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचारादरम्यान दोघांचाही मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबियांवर आणि मित्रांवर दुःखाचा डोंगर कोसळला. ही संपूर्ण घटना जवळच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे, जी अजनी पोलिसांसाठी महत्त्वाचा पुरावा ठरली आहे. या अपघाताला कारणीभूत ठरलेला पिकअप व्हॅन चालक घटनास्थळावरून वाहन सोडून फरार झाला. अजनी पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि CCTV फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवण्याचा आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न सुरू आहे. हा अपघात नागपुरातील रस्ता सुरक्षिततेच्या प्रश्नांना पुन्हा एकदा समोर आणत आहे. स्थानिकांनी वाहतूक नियमांचे कठोर पालन आणि बेफिकीर चालकांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. नागपूर शहर दोन तरुणांच्या निधनाने शोकसागरात बुडाले आहे. नितीन कटरे आणि कोमल यादव यांच्या कुटुंबियांना या अपघाताने पोकळी निर्माण केली आहे. पोलिसांचा तपास सुरू आहे आणि शहराला न्यायाची प्रतीक्षा आहे.
नितीन कटरे आणि कोमल यादव यांचे निधन हे एका क्षणाच्या बेफिकरमुळे आयुष्य कसे उद्ध्वस्त होऊ शकते याची जाणीव करून देते. अजनी पोलीस आरोपीला पकडण्याकरिता अथक परिश्रम घेत आहेत.